अरे काय झालं भाऊ? हार्वेस्टर कायले थांबवला? चालू द्या ना लवकर. हा ते गहू काढून झाल्या पाहिजे ना मायावाला. चला ना लवकर, करा ना चालू. अहो भाऊ, रस्ता कुठं आहे म्हणलं? एवढी मोठी मशीन आहे हार्वेस्टरची, इथून जाले रस्ता नाही ना. रस्ता नाही आहे म्हणता? एवढा मोठा रस्ता दिसू राहिलाय समोर, या रस्ता नाही होय तर होय का? हा तुमची का डोळे का भोकणे झाले का हो? अहो भाऊ, येले का रस्ता म्हणते बाबा? हा हे काय म्हणलं, हे गोटे गाटे काटे कुठेच तर आहे हो तिथं. हा येले रस्ता नाही म्हणा, जिथून एवढी मोठी मशीन जाते का हार्वेस्टरची? चांगला रस्ता दाखवा, नाही तर येत नाही म्हणलं मशीन घेऊन. अहो भाऊ, आता तुमच्यासाठी म्हणलं दुसरा रस्ता कुठून आणू? आता डांबरीकरण करावं लागेल म्हणलं तुमच्या ह्या मशीनसाठी. आमच्या वावराकडे झाले म्हणलं असेच रस्ते आहे. हो भाऊ, आता तुमच्या वावराकडे असेच रस्ते आहे म्हणता, गोट्या गाट्याचे काट्या कुट्याचे. एवढी मोठी मशीन म्हणलं टाकत नाही म्हणलं असे रस्ते ना. चांगला रस्ता दाखवा तर टाकतो म्हणलं मशीन. अबे देवलाल, असं कर ना बे, शांताराम भाऊच्या वावराकडून ते पांदन जाते ना बे, चांगली आहे ना ते पांदन, मग तिथूनच घाललं म्हणलं हे हार्वेस्टर. इकडून जात नाही म्हणते ना तो म्हणते ना, मग तिकडूनच टाकलं शांताराम भाऊच्या वावराकडून. आबा आता शांताराम भाऊच्या वावराकडून पांदन होती, पण आता शांताराम भाऊ म्हणे ते पांदन म्हणे खराब झाले म्हणे, तिकडे गोटे गाटे काटे कुठे आहे म्हणे. नाही तर आता मशीन न्यावं म्हणलं तिकडं, न अजून म्हणलं वापस यावं इकडं, हेऱ्या फेऱ्याच व्हावं म्हणून म्हणतो आता इकडूनच घालावं म्हणलं मशीन. अबे देवलाल, पण आता तो माणूस म्हणते मशीन टाकत नाही म्हणते न्या रस्त्यानं, मग कसं? तिकडं म्हणलं सगळ्या लोकांचे गहू होऊन गेले काढून, आपलं वावर राहिलाय सरपंच साहेबाच्या मोठ्या पाटलाचं. आता मोठे पाटलाने ते लहान लहान पोट्टे घेऊन ते गहू सोंगू राहिलाय तो. मग हो भाऊ, लवकर सांगा म्हणलं फायनल काय आहे तर, नाही चाललो म्हणलं तिकडं दुसऱ्याचा गहू काढतो. हा सांगा लवकर काय करायचं आहे, आहे का दुसरा रस्ता मशीनले झाले? थांबा भाऊ, तुम्ही 10 मिनिटं थांबा म्हटलं. मी म्हणलं माझ्या पोराला पाठवतो त्या एका माणसाकडे, तिकडं जर रस्ता असा म्हणलं चांगला तर तिकडून टाकून देऊ म्हणलं मशीन. ठीक आहे, तुम्हाला काय आहे तर लवकर म्हणलं 10 मिनिटात निर्णय करा, नाही जातो म्हणलं मशीन घेऊन वापस. अबे जगण्या, तू एक काम कर बरं, शांताराम भाऊच्या वावरात जा, शांताराम भाऊले म्हणा ते माया बापाना बोलवलं आहे म्हणा, ते हार्वेस्टर आणले आहे तर ते गहू काढाले, जा बरं लवकर बोलून आण.
बाबा आता तुम्ही जा ना. हा मी नाही जात म्हणलं तेवढे दूर, ते ऊन आहे म्हणलं एवढी मोठी, तिथं म्हणलं पैदल पैदल जा लागते मला, तुम्हीच जा.
अबे लेका देवलाल, काय म्हणलं त्या लहानशा पोराला पाठवतो बे या उन्हीत तानीत, तूच जाणे बे, शांताराम भाऊले सांग तिकडं रस्ता आहे का म्हणून, ते मशीन आणायची आहे म्हणा ते गहू काढायला, तर जा ना स्वतःच जा आणि विचारून घे. अरे बरं झालं म्हणलं जबरू, तू येऊन गेला रे बाबा.
का झालं देवलाल काका, हे हार्वेस्टर मशीन काल थांबवली? काऊन गहू काढायचा आहे का?
अबे लेका जबरे, गहू काढायचा आहे पण मायाबीन करतं का बे? ह्या मशीनवाला भाऊ म्हणते ह्या रस्त्याने जात नाही म्हणते, गोटे गाटे न काटे कुठेच आहे म्हणते, तर मशीन घालत नाही म्हणते. तर म्हणून म्हणलं शांताराम भाऊच्या त्या वावराकडून पांदन होती म्हणलं चांगली, तर जाईन का तिकडून मशीन?
देवलाल काका, आता मला तेवढं तर माहित नाही का शांताराम काकाच्या वावरापासून ते पांदन होती चांगली, पण आता तेवढं माहित नाही बा आता जाते का मशीन.
जबरू, तू मायावाला एक काम करतं का?
बोल ना देवलाल काका, कोणतं काम आहे सांग.
मी का म्हणतो जबऱ्या, तू शांताराम भाऊच्या वावरात जा. शांताराम भाऊले म्हणा ते देवलाल काका ना ते हार्वेस्टर मशीन आणले म्हणा गहू काढाले, तर लवकर बोलवलाय म्हणा. जातं का, आणता का बोलून?
ठीक आहे ना देवलाल काका, जातो लवकर बोलून आणतो. हा तू काही टेन्शन घेऊ नका, हा, आणतो लवकर बोलून.
ओ बापा, ह्या उन्हीत तानी त्या गहू सोंगा लागू राहिलाय मला एकटीले. तुम्ही मजूर कोण नाही पाहतो? नाही ते मशीन आणून घ्या मला हार्वेस्टर, त्याच्यानं म्हणलं एक घंट्यामध्ये हे गहू निघून जाते. एकटी म्हणलं सोंगू राहिली मी इथं.
अहो शांती, आता गहू सोंगाले म्हणलं मजूरच नाही भेटू राहिलाय गावात. म्हणलं दररोज जातो मी संध्याकाळी, पण मजूर म्हणते ऊन तपते म्हणते, मी काही येत नाही म्हणते. मग आता काय करू?
अहो तर ते हार्वेस्टर मशीन येते ना, हा त्याच्यानं काढून टाका ना. सगळे गावातले लोक त्या मशीन गहू काढू राहिले आहे, तुम्ही कोण नाही काढत?
अहो तर शांती, ते दुसऱ्या गावाला मशीन गेली आहे ना हो. मग आता मी काय करू? आता त्या दुसऱ्या गावामध्ये जावं लागेल मशीन आणाले.
अहो तुम्हाला एवढं माहित नाही का? 8 दिवसा पहिलं मशीन आपल्या गावात होती ना ते 15 दिवस, मग तेव्हा कोण नाही काढला म्हणलं गहू? आता म्हणता दुसऱ्या गावात गेली म्हणता मशीन.
अहो माय माझी, तू का पागल झाली आहे का हो? मॅड झाली का म्हणलं तू? का तुझ्या डोक्यात म्हणलं फरक पडला? 8 दिवसा पहिलं आपला गहू हिरवाच होता, तेव्हा कुठं सोंगाले आला होता का गहू? नाही. आता गहू सोंगाले आला तर ते मशीन नाही.
कसं करता आता? माया एकटीन काही होत नाही मला या गहू सोंगून, ऊन तपते म्हणलं एवढी, हा ते काट्यासारखी. हा नाही तर मजूर सांगा.
ठीक आहे शांती, तू काही टेन्शन घेऊ नको. आता म्हणलं आज मजूर भेटला तर ठीक, गहू सोंगाले, नाही तर म्हणलं उद्या जातो म्हणलं दुसऱ्या गावात, हार्वेस्टर घेऊन येतो म्हणलं, पार गहू काढून टाकू एका घंट्यात.
अरे काय करायचं आहे काय नाही ते आजच करा म्हटलं. मी आजचे दिवस म्हणलं या गहू सोंगतो, हा उद्यापासून सोंगणार नाही. तुम्हाला मजूर पाहायचा आहे मजूर आणा इथं, नाही तर ते म्हणलं ते हार्वेस्टर मशीन आणा ते गहू काढायले, माया काही होत नाही. नाही तुम्ही सोंगू लागला म्हणलं माझ्यासोबत.
ठीक आहे शांती, आजच्या आज म्हणलं मला काय करायचं आहे ते करूनच टाकतो मी. मशीन भेटली तर मशीन, नाही तर मजूर आणतोच म्हणलं 4-5 उद्या गहू सोंगाले. अबे कुठं चालला बे, कुठं चालला इकडं?
शांताराम काका तू या वावरात आलो होतो ना, ते म्हणलं देवलाल काका तुला बोलवलाय.
भले बोलवलाय कायले बे, कोणतं काम आहे?
आता तुले कायले बोलवते देवलाल काका तेवढं काय मला माहित नाही, पण देवलाल काका ना ते हार्वेस्टर मशीन आणले म्हणलं गहू काढायचं आहे तर आज लवकर तुला बोलवलाय.
अबे काय गोष्ट करतो म्हणलं जबरू, देवलाल भाऊ हार्वेस्टर मशीन आणली आहे म्हणलं गहू काढायला, हो का? आणि चल मग, चल लवकर.
जा म्हणलं लवकर. ते आता हार्वेस्टर मशीन म्हणलं आपल्या वावराकडे आली आहे, आता देवलाल भाऊचा ते गहू काढून उद्या ना आपल्या इकडे आणून घ्या म्हणलं ते गहू काढायला मशीन.
हो तू कायले घाई करतो? हा जाऊ तो दे पहिलं, काय झालं काय नाही पहिलं पाहा लागेल ना. थांब येतो लवकर मी.
जा लवकर.
चाल बरं जबरू, काय झालं तो? घ्या ना बे पोट्टे हो, लवकर लवकर झाल्या पाहिजे ते गव्हाचे ठेमले नेऊन घ्या ना. काय मस्त लेका आरामात चालले बे.
पाटील गाडी होय का? गाडी नाही होय ना. हा पाय आहे दोन माणसाले फक्त, गाडी राहिली असती तर गेला असतो लवकर लवकर.
अबे लेका बुरांडे, गाडी नाही होय, दोन पाय दिले आहे ना, मग घ्या ना लवकर लवकर. दोन पायानं चालणं होत नाही का? चालले लेका हो मुंगीसारखे, जसं का मग आम्ही खाल्लंच नाही घरी. घ्या ना लवकर लवकर घ्या, हे सगळं म्हणलं गहू उचलून झाल्या पाहिजे.
मोठे पाटील दोन हातानं दोन पायानं जेवढं बनते तेवढं करू राहिलो बुवा आम्ही. हा तुम्हाला जर वाटत असेल तर लवकर लवकर उचलून झाल्या पाहिजे तर म्हणलं अजून म्हणलं 4-5 पोटे सांगून दे गावातले.
अबे लेका चेती, चार पाच पोट्टे भेटले असते तर आणले नसतं का गहू उचलाले? ते पोट्टे नाही भेटू राहिले, माणसंही नाही आणि बाया नाही भेटू राहिले. मग हा बिन ऊन तपते म्हणते, येत नाही म्हणते कोणीच कामाले.
पाटील, तुम्ही शांत राहा बरं. तुमचा गहू उचलून झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे सांगा. उचलू नाही उचलू सांगा.
अबे लेका बुरांड्या, तुम्हाला आणलं कायसाठी आहे बे? गहू उचलासाठी आणलाय ना? हा घ्या ना लवकर, झाल्या पाहिजे 5 वाजेपर्यंत गहू उचलून.
मोठे पाटील, तुम्हाला एवढी घाई होती म्हणलं गहू उचलाची, गहू कापाची, मग ते हार्वेस्टर मशीन आली होती ना आपल्या गावामध्ये, त्या मशीन कोण काढला गहू?
अबे बारके पोट्टे हो, काय ज्ञान देता बी तुम्ही? घ्या ना लवकर लवकर घ्या ना, चला बरं. अहो, कोण हो मोठे पाटील, कायले पोट्टेवर कातू राहिले आहे तुम्ही? काऊन कायचा कल्ला होय? सरपंच साहेब, आता कला नाही करू तर काय तर? हे पोट्टे चालले म्हणलं आरामशीर मस्त मुंगीच्या पायासारखे ते ठेमले घेऊन गव्हाचे. तेले म्हणतो बा लवकर लवकर घ्या न चला घराकडे. मोठे पाटील, तुम्हाला माहित आहे ना आजकालचे पोट्टे काय कामाचे आहे का नाही? पण आता कसं आहे, तुमच्याकडे उपाय नाही होता. हा आता ते मजुरांना तुम्ही सांगून टाकला, नाही ती हार्वेस्टर आली होती आपल्या गावामध्ये. सरपंच साहेब, हार्वेस्टर आली होती पण गहू हिरवा होता ना हो आपला. हा उंब्या हिरव्या होत्या म्हणून काढणं जमलं नाही. आता म्हणलं गहू पुरा कडक झाला, आता काय करावं म्हणलं, आता ठेवण्यापेक्षा मजुरान कापून टाकला गहू. आता कोण वाट पाहत बस म्हणलं त्या मशीनची. कुठं चालला का शांताराम भाऊ एवढ्या उन्हीत? हा कुठं घरी चालला का?
सरपंच साहेब, देवलाल भाऊन हार्वेस्टर आणली आहे म्हणते ते मशीन, ते गहू काढासाठी. हा ना मायावाला बी गहू काढायचाच आहे. देवलाल भाऊन मला बोलवलं आहे म्हणते, म्हणून चाललो आहे तिकडं. गहू काढून घेतो म्हणलं त्या मशीन हार्वेस्टरनं.
हार्वेस्टर मशीन आली आहे का? कुठं आहे म्हणते?
देवलाल भाऊच्या ते वावराकडे ते पांदन नाही जात का, ते गोटे गाटे काटे कुठे आहे त्या पांदनवरच आहे म्हणते. माहित नाही का झालाय तर. देवलाल भाऊन मला बोलवलं आहे म्हणते. चालता का तुम्ही बी?
चाल ना शांताराम भाऊ, आता मी घराकडे चाललोच होतो. आता म्हणलं आता आलीस आहे म्हणतो ते हार्वेस्टर मशीन इकडं, तर फोनच घेतो ना का झालाय तर. न मला बी थोडासा गहू काढायचा आहे तर काढून घेईन त्या हार्वेस्टरनं.
चला बरं लवकर, काय झालं ना काय नाही, त्या मशीन फेल तर नाही पडली. चला बरं लवकर, चला जबरू.
हो भाऊ, किती वेळ? 10 मिनिटं म्हणेन तुम्ही. 10 मिनिटं थांबता थांबता अर्धा घंटा झाला ना. तुमचा तो भाऊ कोणता होयतो आलाच नाही अजून.
भाऊ थांबा ना हो थोडसे. हा अर्धाच घंटा झाला ना. आता तुम्हाला चांगला रस्ता पाहिजे म्हणता ना हे मशीन टाकाले, नाही तर मग ह्या रस्ताच होता. हा मग आणि मशीन जात होती आपल्या वावरात. आणि आता म्हणतात म्हणलं ते गहू काडकूड करून होऊन जात होता.
अहो भाऊ, हे माईवाली मशीन नाही होय बाबा, मी नोकर माणूस आहे. मालक म्हणलं तिकडे राहते मुंबईले. हा आता ह्या त्याच्या मशीनला जर एखादी काही झालं तर मग भरून कोण देईन? हा करोडाची मशीन आहे ते.
अरे काय झालं का देवलाल भाऊ, कायले मशीन थांबवली इथं? शांताराम भाऊ, बरं झालं भाऊ तू येऊन गेला. या मशीनवाला म्हणते चाललो म्हणते वापस मशीन घेऊन. वापस चालला मशीन घेऊन? काहून काय झालं? माय बीन ते रस्ता नाही म्हणते चांगला. हे जे आता तुम्ही आले का नाही ह्या रस्त्यानं, हे काटे गोटे हे पांदन रस्ता आहे, टाकत नाही म्हणते मशीन तो. मशीन टाकत नाही म्हणते? माय बीन असं कसं नाही टाकत मशीन? थांबा बरं मी बोलतो.
काय झालं का भाऊ, मशीन कोण नाही टाकत म्हणलं तू या रस्त्यानं?
अरे बाबा टोपीवाले बाबाजी, आता तुम्हीच राहिले का म्हणलं ज्ञान द्याले? हा ह्या भाऊचं झालं आता सगळं. हा अरे बाबा हे मशीन नाही जाऊ शकत तिकडं. हा ते रस्ता बरोबर नाही ना. हा काटे गोटे मोठे मोठे गोटे आहे तिच्या रस्त्यामध्ये. हा टाकू कसं? मशीन मोठी आहे ना, जमत नाही.
अरे भाऊ कसा का तू? हा आता वावराकडे रस्ते म्हणलं असेच राहते, गोट्या गटायचे काट्या कुटायचे. मग आणली का मशीन इथं गहू काढायला आमच्या गावामध्ये? हा वापस घेऊन जा.
बाबाजी तुम्हाला नाही समजू राहिला ती गोष्ट. रस्ते म्हणलं चांगले पाहिजे. हा वजनी मशीन आहे ना, तुम्ही समजून घेत जा बरं.
शांताराम भाऊ कसं मग आता गहू काढायचा ना मायावाला? हा ते उन्हीनं म्हणलं सगळा गहू म्हणलं झिरवत चाललाय, झिमत चाललाय तो. हा खुशी म्हणलं खाली पडू राहिली जमिनीवर. हा वाळून गेलाय कडकड. देवलाल भाऊ आता तू याला गहू काढायचा आहे तर मायावाला बी काढायचा आहे ना? हा सरपंच साहेबाचा काढायचा आहे म्हणलं थोडसा. हा मग कसं करता आता? शांताराम भाऊ कसं करतो म्हणजे तूच विचारवाला मले, मी तुला काय साठी बोलवायला पाठवलं होतं जबऱ्याले, तू याच्यावर बा काही ना काही निर्णय काढशील. याच्यावर कोणता निर्णय काढू मी? का ते तू या वावराकडे म्हणलं ते पांदन रस्ता होता ना चांगला आहे का? तो रस्ता चांगला आहे का? हा जाईन का म्हणलं मशीन जाईन का तिकडून माझ्या वावरात? हो, रस्ता तर चांगला आहे. हा काहून मशीन तिकडून न्यायची आहे का माझ्या वावराकडून? चाललं मग आता तिकडूनच. हा थोडंसं दूर पडन बा. आता पडन तर पडन म्हणलं शांताराम भाऊ दूर. आता त्या मशीनवाल्याले रस्ता चांगलाच पाहिजे म्हणते ना. हा चाललं मग आता तिथूनच मशीन घेऊन. ठीक आहे मग देवलाल भाऊ, चला बरं आता ते माझ्या वावराकडून पांदन रस्ता चांगला आहे, तिथूनच मशीन घेऊन जाऊ हा तू या वावरात. चल लवकर.
चाल का भाऊ, मायाबीन आता तू नेतच नाही म्हणतो मशीन भाऊ या रस्त्यानं. आता हे जे टोपीवाले बाबाजी आहे ना, हा त्याच्या वावराकडे म्हणलं मस्त पांदन आहे, रस्ता चांगला आहे. चला बरं आता लवकर तिकडूनच. ठीक आहे दाखवा म्हणलं रस्ता दाखवा. हा तुम्ही पुढं वा, मी आणतो म्हणलं मशीन मागं मागं. चला लवकर. बे पोट्टे जगणे आहे त्या मशीनच्या खाली उतर ना बे. हा चालू मशीन मध्ये पडला पडला मशीनच्या खाली तर चक्क्यामध्ये दबून जाशील ना का? ये इकडं.
बाबा तुम्ही थांबा ना हो, पै घेऊ द्या ना मला. खूप दिवसाच्या बाद पै नाही घेतली ना. हा हार्वेस्टर मशीन बा कशी चालते कशी नाही पाहा लागेल ना. तुम्ही शांत राहा, तुम्ही पाहा तुमचे काम पहा.
हो दे ना का देवलाल भाऊ, घेऊ दे ना त्या पोट्टेले जगण्याले पै. हा तू हे पोट्ट म्हणलं बदमास आहे, पडते का ते? नाही पडत. शांताराम भाऊ तशी गोष्ट नाही, कसं आहे म्हणलं पोट्ट आहे म्हणलं चिलचिल माहितचं. हा बदमास आहे ना, पडून फोडून गेलं म्हणलं दबून जाईन चक्क्या खाली, म्हणून त्याला सांगितलं. पोट्ट काही ऐकते का माईवाली गोष्ट? जाऊ दे आता, घेऊ दे पै. देवलाल भाऊ या तुयावाला गहू काढून घे, त्याच्यानंतर म्हणलं हे हार्वेस्टर मशीन मी घेऊन जातो म्हणलं मायावरात, ते गहू काढायचा म्हणलं मायावाला बी. माय मी शांती म्हणलं दिमाग खाऊन टाकला मायावाला. हा मशीन कवा आणता, मशीन कवा आणता, तर आता घेऊनच जातो ते, गहू काढाच लागते ना.
ठीक आहे ना शांताराम भाऊ, सरपंच साहेबाचे बी काढायचा आहे म्हणते ते थोडसा गहू, तर सरपंच साहेब बी घेऊन जाईन मशीन.
हो सरपंच साहेब तुम्ही काढून घेता का म्हणलं गहू? तुम्ही तर घरी जाणार होते ना.
शांताराम भाऊ आता मशीन आली आहे म्हणलं इकडं आपल्या वावराकडे. आता तू म्हणलं न्यूज राहिलाय मशीन तिकडल्या तिकडं म्हणलं माझ्या वावरातला तो थोडावाला गहू राहिलाय थोडासा बहुत, तर मी काढून घेतो गहू. हा जास्त तर आहे नाही.
ठीक आहे सरपंच साहेब, आता देवलाल भाऊचा गहू काढून झाला का म्हणलं मी घेऊन जातो, मग तिथून म्हणलं धुऱ्याच्या पार म्हणलं तुमचं वावर आहे, तुम्ही काढून घ्या.
ठीक आहे शांताराम भाऊ, पण देवलाल भाऊचं तर होऊ दे गहू काढून.
तर मी काय म्हणतो देवलाल भाऊ, आता म्हणलं तू यावाला गहू काढायला म्हणलं एखादी घंटा तर लागणारच ना, लागन का एक घंटा? शांताराम भाऊ आता मशीन लागली आहे, फक्त 10 मिनिटं झाले, मला असं वाटते अंदाज हो 1-1.5 घंटा लागन म्हणलं मायावाला गहू काढायला, 1-1.5 घंटा लागन, कोणकी चामट बी आहे ना थोडसा.
मग देवलाल भाऊ, आता आम्ही काय थांबावं म्हणलं इथं? आता तू या गहू काढायला 1-1.5 घंटा लागतेस का नाही? येतो म्हणलं वावरातून चक्कर मारून. शांतीला सांगून देतो का आता गहू काढायला बा हार्वेस्टर आलाच आहे देवलाल भाऊच्या वावरात, तर आपल्या वावरात येतेच आता 1-1.5 घंट्यात. तिच्या मनाला तरी शांती होऊन जाईल ना, सांगून देतो जाऊन मग. हो शांताराम भाऊ, शांताबाईला सांगून दे भाऊ पहिलं क आता हार्वेस्टर भाऊ आला आहे तर आपला गहू बी काढून घेऊ आपण, असं सांगून दे. नाही तर म्हणलं का शांताबाईचं तुला माहिती आहे कसं आहे ते काम. ठीक आहे देवलाल भाऊ, येतो म्हणलं 1-1.5 घंट्यात तू या गहू काढून झाल्यावर. हा, येतोच म्हणलं मग. ठीक आहे शांताराम भाऊ. चला ना मग सरपंच साहेब, इथं काय थांबता आता सांगा. देवलाल भाऊचा आता 1-1.5 घंटा वेळच लागते म्हणलं गहू काढायला. हा, वावरात जाऊ म्हणलं मायावाल्याच, हा आरामशीर म्हणलं त्या विहिरीपाशी बसू, पाणी वाणी पिऊ, तेव्हा म्हणलं 1-1.5 घंटा निघून जाते. हा, गोष्टी माता करू थोडीशा, मग येऊन जाऊ म्हणलं.
ठीक आहे शांताराम भाऊ, चाल म्हणलं आता तुझ्या वावरातच जाऊ, तिथंच म्हणलं विहिरीपाशी बसू, पाणी वाणी पिऊ, टाइम बी होऊन जाते मग 1-1.5 घंटा, मग येऊन जाऊ म्हणलं देवलाल भाऊच्या वावरात. चाल लवकर मग. घ्या म्हटलं भाऊ, तुमचा जेवढा गहू होता तेवढा काढून झाला. अजून कोणत्या वावरात जायचं आहे का? कुठं काढायचा आहे का म्हणलं गहू?
भाऊ अजून म्हणलं गहू व्हायचा आहे ना काढून.
गहू काढून व्हायचा आहे? कुठं आहे मग सांगा ना लवकर, तिकडे जायचं आहे ना अजून मला दुसऱ्या गावात. हा सांगा ना कोणतं काढायचं आहे गहू?
ते माणसं म्हणलं दोघं जण जे आले होते मग आणि ते यायचे आहे इकडं, त्याच्याच वावरात म्हणलं दोघा जणाचे गहू काढायचा आहे.
मग आता का आमंत्रण द्यायचं आहे का त्याले? सांगा ना लवकर, झालाय म्हणून तुमचा गहू काढून, बोलवा ना त्याले लवकर. इथं मी टाइमपास करत बसत नाही, लवकर सांगा. अबे देवलाल, झाला का म्हणलं गहू काढून?
हो आबा, गहू झाला म्हणलं काढून, सगळंच झाला काढून.
किती पोते झाले बे गहू?
झाले म्हटलं 10 पोते.
हा, फक्त 10 पोते गहू झाले? अबे 15 पोते धरले होते ना आपण ना गहू, मग 10 पोते गहू कसे झाले? 5 पोते कमी झाले ना.
आबा तुम्ही सांगा ना हो, मधामधी 2-3 पाणी कमी गेले होते ना गव्हाले, म्हणून म्हणलं कमी गहू झाला, 10 पोते गहू झाला, नाही तर 15 पोते गहू होत होता. आबा झाला का म्हटलं गहू काढून?
झाला म्हटलं शिवलाल, गहू काढून झाला. काहून, काही काम होतं का?
आबा मला न्यायचा आहे म्हणलं, ते मायावाला गहू काढायचा आहे ना, हा ते राहिला म्हणलं 2-4 पोत्याचा, तर घेऊन जाऊ का म्हणलं, मशीन घेऊन जातो. पहिले का शिवलाल कुठं मशीन? ते शांताराम भाऊ न सरपंच साहेबाचा गहू काढायचा आहे, पहिलं ते नेणार आहे म्हणलं मशीन, त्याच्यानंतर नेत बसजो म्हणलं. अबे लेका देवलाल, तू मायावाला मोठा भाऊ आहे, मी तुझ्यासोबत बोलून राहिलो नाही, मी माया बापासोबत बोलून राहिलो म्हणलं, समजला का? मी का म्हणतो आबा, मी मशीन नेतो म्हणलं हार्वेस्टर, ते मायावाला गहू राहिला आहे म्हणलं थोडासा 4-5 पोत्याचा, तर काढून टाकतो.
शिवलाल आता तुम्ही माया पोरग, देवलाल बी माया पोरग, मला काही विचारू नका तुमच्या मधामध्ये काय बोलायचं आहे तुम्हाला आणि काय न्यायचं आहे तर. हा तुम्हाला काय करायचं आहे ते करा.
झाला का म्हटलं देवलाल भाऊ, गहू झाला ना काढून?
शांताराम भाऊ 10-15 मिनिट झाले गहू काढून झाला आहे तर मी तुमचीच वाट पाहू राहिलो आहे. नाही शिवलाल म्हणते मी नेतो म्हणते मशीन. पाबा आता तुम्हाला काय करायचं आहे तर. मायावाला तर झाला म्हणलं गहू काढून.
कुठं म्हणलं शिवलाल मशीन म्हणलं मला न्यायचे गहू काढायले, त्याच्यानंतर म्हणलं तू पाहत बस, पहिलं सरपंच साहेबाचा गहू न मायावाला गहू काढू दे, त्याच्यानंतर म्हणलं तू या वावरात नेत बसतो त्या मशीनले गहू काढाले.
शांताराम भाऊ, तू ने, पण मी का म्हणतो, पहिलं वावर मायच आहे. हा, पहिलं मी गहू काढून घेतो, त्याच्यानंतर म्हणलं तू घेऊन जा. हा, अजून म्हणलं तू या वावरात नेईन, मग तिथून वापस आणणार मशीन, त्याच्यापेक्षा मीच गहू काढून घेतो पहिलं. नाही रे बाबा शिवलाल, पहिलं म्हणलं माया वावरात नेतो हे हार्वेस्टर मशीन. हा, मायावाला गहू काढू दे. शांती म्हणलं दररोज माया मागं लागते, गहू कवा काढता, गहू कवा काढता. पहिलं मायावाला गहू काढू दे, त्याच्यानंतर म्हणलं तू घेऊन जा मशीन. शांताराम भाऊ, तू अजून म्हणलं तेच भैसबाजी करू राहिला माझ्यासोबत. हा, तू आपलीच नको लावू ना. माया वावर म्हणलं पहिलं आहे तर मायावाला गहू काढू दे पहिलं, त्याच्यानंतर म्हणलं तू घेऊन जा तिकडून. शिवलाल भाऊ, सांगणार रे बा, सांगणार या शिवलालले. हा, पहिलं म्हणलं आम्ही आलो होतो ना, मशीन न्यायची ना आम्हाला पहिलं, मग ह्या काऊन असं करू राहिला इकडं? शांताराम भाऊ, याच्यामध्ये मी काही बोलू शकत नाही. तुले मशीन घेऊन जा म्हणतो, घेऊन जा तू. हा, मी काही बोलत नाही, घेऊन जा ना तू मशीन. चाललं का शांताराम भाऊ? चाल का भाऊ, मशीन घेऊन चाल बरं. हा, चाल लवकर. का म्हणतो शांताराम भाऊ, सरपंच साहेब, माया वावरात मशीन आहे म्हटलं. हा, पहिलं माया वावरात लावू दे म्हणलं हे मशीन, गहू काढू दे मला पहिलं, त्याच्यानंतर म्हणलं तुम्हाला कुठून न्यायचे मशीन तर पाहत बसा.
अबे लेका शिवलाल, तुला काय एका गोष्टीमध्ये पटत नाही का बे? हा, मशीन म्हणलं माया वावरात जाईन, त्याच्यानंतर सरपंच साहेबाच्या वावरात, मग म्हणलं तुझ्या वावरात, समजलं का?
ठीक आहे शांताराम भाऊ, मशीन नाही नेऊ देत ना मला तू? ठीक आहे, न्या म्हणलं तुम्ही मशीन. कुठून न्यान म्हणलं, कोणत्या रस्त्याने न्यान मशीन? हा, वावर तर मायावाला आडवा आहे ना म्हणतात, न्यान तर तुम्ही माया वावरातून ना, मी नेऊच नाही देत मशीन माया वावरातून.
अबे लेका शिवलाल, आला का म्हणलं तुझ्या जातीवर तू? आता तुझे वावर म्हणतात आहे तर तुझ्या वावरातूनच नेऊन ना मशीन. हा, कुठून नेणार आहे बे? नेऊ दे ना.
काय म्हटलं शांताराम भाऊ, बिलकुल मशीन न्यायची नाही माया वावरातून, समजलं का? तू कुठून ने मशीन, नाही तर मायावाला गहू काढू दे पहिलं, त्याच्यानंतर म्हणलं माया वावरातून मशीन नेऊ शकतो तू. काढू का म्हणलं मायावाला गहू पहिलं?
अबे लेका धसकटे लेका शिवलाल, तुले काय वाटते बे? तू या वावरातूनच रस्ता आहे का मले? अबे लेका तिकडून घुमून जाईन मला 5 किलोमीटर, पण तुले लेका मशीन लावू देत नाही ते गव्हाले, समजला का? हा, इकडून जातो मला घुमत घुमत मशीन घेऊन.
हे का म्हणतो शांताराम भाऊ, मी तुले शांताराम भाऊ म्हणतो न मला तू धसकट्या फसकट्या म्हणू नको, चांगला बोल, समजला का? तुला कुठून न्यायची आहे ते मशीन तर नेत बस तू, 5 किलोमीटर ने नाही 10 किलोमीटर ने, मला काही करायचं मग चांगला बोल.
अबे लेका शिवल्या, तुझ्यासोबत काय चांगला बोलू मी? या लेका असं काही चांगला माणूस आहे का बी तू? लेका तुझ्या वावरातून रस्ता फक्त थोडासा पाहिजे, तू मशीन नेऊ नाही देऊ राहिला तू मले गहू काढाले. हा, इकडून जा लागू राहिला लेका 5 किलोमीटर ना, तुझ्यासोबत चांगला बोलू का बे?
शांताराम, मी का म्हणतो, आता तुला शांताराम भाऊ नाही, शांताराम म्हणी म्हणलं. हा, माया वावरात उभा आहे म्हणलं तू, समजला का? चांगला बोल ना, इथून निघ म्हणलं माया वावरातून ते मशीन घेऊन, समजला? मी दुसरी हार्वेस्टर मशीन आणि गहू काढायला का एकच मशीन आहे का? अशा तर हजार पडल्या म्हणलं माझ्यासमोर.
अबे लेका बैला, तुझ्यापाशी 1000 हार्वेस्टर मशीन होत्या ह्या, इथं कायले लोमट्या तोडू राहिला बे आमच्या? हा, आण ना म्हणलं तुझ्या 1000 मशीना. हा, आम्हाला कायले सांगू राहिला मग तू? हा, दिन लेका कानाच्या खाली गांडीले एक हड्डी नाही लेकाच्या, मला सांगू राहिला का बे? हा, जा तिकडं.
जाऊ दे ना का शांताराम भाऊ, जा ना म्हणलं घेऊन जा ना तू मशीन. हा इकडून ने, हा थोडासा वेळ होईन, जा ना लवकर. इथं काय भैसबाजी करू राहिला तू, जा घेऊन जा मशीन.
शांताराम भाऊ तू काय इथं टाइमपास करतो? जा ना म्हणलं तिकडे शांताबाई वाट पाहू राहिली असेल ना, जा बरं तू ते मशीन घेऊन जा, गहू काढून घे, सरपंच साहेबाचे गहू काढून घे, हा? जा लवकर.
हो का शांताराम भाऊ, चाल बरं, इथं काही टाइमपास करू नको. हा आम्ही सगळ्या लोकांचे गहू काढून झाले म्हणलं आणि आपले दोघांचे राहिले आता तिकडं. चाल लवकर, चाल मशीन घेऊन.
ठीक आहे सरपंच साहेब. सांगा बाबा मित्रांनो, आता आता हार्वेस्टर मशीन आम्हाला त्या तिकडून मला 4-5 किलोमीटर घुमून जा लागते. या शिवलाल मामाले मशीन नाही नेऊ देऊ राहिला त्याच्या वावरातून. आता कसं करू? चला मित्रांनो, आता काय करता, आता 4-5 किलोमीटर घुमून जास लागणार मशीन घेऊन, नाही तर आमचे दोघांचे गहू राहिले बा, सरपंच साहेबाचा आणि मायावाला गहू, बाकी सगळे लोकांनी गहू काढले. आता नेतो म्हणलं घुमून मशीन. सांगा मग आता तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा का वाटला? चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब न व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो नमस्कार. चालतो बा, आता गहू काढतो म्हणलं मायावाला.